त्यांना एक फॅमिलीचा मोठा बॅकग्राऊंड आहे, ते म्हणजे त्यांचे ट्विट अतिशय अभ्यासू असतात. फक्त त्यांनी आता मतदारसंघावर जास्त लक्ष घालावं.
बरं.
जो बायडन काय करतोय, दोन तीनदा त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन आलो तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवावा.
हं.
वर्षानुवर्षे माझ्यासोबत रोहित पवारनी विधानसभामध्ये राहावं अशी माझी इच्छा आहे, कुठलेही ब्रेक न लागता.
हं. अच्छा. बरं.
म्हणून त्यांनी एक मैत्रीचा सल्ला दिलेला आहे.
चला.
माझा त्यांचा वाद कधी होताना मला आठवत नाही, कारण मी तसा संवाद ठेवणारा व्यक्ती आहे.
आठवत नाही. ओके. बरं.
आपल्या वडिलांना शिवी दिल्यानंतर आपल्या वडिलांच्या जीवावर कोण उठला तसाच मी वागतो आणि त्याप्रमाणे, आणि म्हणून कधी कधी तुम्हाला आम्ही जास्त आक्रमक वाटतो.
हं. अच्छा. हो, ज्या अगदी एक नंबरला येतं नाव रोहित पवारांचं. तर काय नक्की तुम्ही त्यांच्या मतदारसंघातही जाऊन आला, तुम्ही त्यांना मध्यंतरी सल्लाही दिला की काय जरा.
नाही, रोहित पवारजींबरोबर माझे काय वाद असं नाही, माझे चांगले मित्र आहेत ते, माझ्याशी बोलतात पण खूप, मीही त्यांच्याशी चर्चा करतो.
हां. बरं. बरं. हां.
एकदम उमदा तरुण आहे, मला असं वाटतं त्यांना भविष्य आहे.
बरं. हां.
फक्त मला जे एका ज्येष्ठ आमदार आमचे कालिदास कोळंबकर साहेबांनी जे काही मला एक सल्ला दिला, म्हणजे वडीलकीचा सल्ला दिला, जेव्हा मी पहिले टर्म पहिला टर्म जेव्हा निवडून आलो दोन हजार चौदाला, तेव्हा त्यांच्या बाजूलाच मी बसायचो काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून.
हां. बरं. बरं. हां.
मला त्यांनी सल्ला एक दिला की नितेश, मी नऊ टर्म निवडून आलेलो आहे, म्हणून मी तुला एक सांगेन की तू पाच वर्ष मतदारसंघ सोडू नकोस.
बरं. बरं.
तुला राज्याचं राजकारण करायचं आहे, राज्यामध्ये फिरायचं आहे, पण तू पाच वर्षाच्या नंतर जे काय करायचं ते कर.
हं. बरं.
आणि मी ते पाच वर्ष केल्यामुळे ना मला एकोणीसची निवडणूक माझी फार सोपी गेली.
ओके.
मलाही आज पण वाटतं की रोहित पवार त्यांना एक फॅमिलीचा मोठा बॅकग्राऊंड आहे, ते म्हणजे त्यांचे ट्विट अतिशय अभ्यासू असतात. फक्त त्यांनी आता मतदारसंघावर जास्त लक्ष घालावं.
बरं.
जो बायडन काय करतोय, रशिया आणि युक्रेनचं वाद सुटेल का, हे सगळे विषय आपल्याला बघण्याचा वेळ नाही.
बरं.
कर्जत जामखेडचे लोक काय बघतात, ठीक आहे तुम्ही कार्यक्रम घेत असाल, तिथे जात असाल, आता पण मोठ्या जयंतीच्या निमित्ताने ते तिथे बघितलं ते सगळे.
हं.
पण मला आजही वाटतं जे मी दोन तीनदा त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन आलो तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवावा.
हं.
शेवटी आपल्याला जेव्हा एका कुटुंबाचा वारसा असतो तेव्हा आपल्याला व्यक्तीपेक्षा त्या कुटुंबाचं नाव जपायचं असतं, आणि तुम्ही जर थोडंही गालबोट लागलं तर ते कुटुंबाच्या नावाला पण गालबोट लागतं.
हं.
म्हणून माझी इच्छा आहे की वर्षानुवर्षे माझ्यासोबत रोहित पवारनी विधानसभामध्ये राहावं अशी माझी इच्छा आहे, कुठलेही ब्रेक न लागता.
अच्छा. हं. अच्छा. बरं.
म्हणून त्यांनी एक मैत्रीचा सल्ला दिलेला आहे.
चला.
माझा त्यांचा वाद कधी होताना मला आठवत नाही, कारण मी तसा संवाद ठेवणारा व्यक्ती आहे, मी सगळ्यांशी बोलतो.
आठवत नाही. ओके. बरं. असं वा असं म्हणजे वाटत नाही तुमच्या अशा आक्रमक शैलीकडे पाहून.
नाही नाही तुम्ही कुठले, मला माझे अमित देशमुखांची चांगलं वा संपर्क आहे, प्रणितींची जेव्हा प्रणिती शिंदेची जेव्हा भेटतो तेव्हा चांगला बोल, अन्य पक्षाच्या खूप लोकांना, अमित ठाकरेची चांगला संबंध आहे, आदित्य ठाकरेचा विषयच येत नाही, कारण का आवाज माझ्याबरोबर मॅच होत नाही.
बरं. ओके. बरं.
आणि बाकी सगळ्या अक्रॉस पार्टी लाईन, पार्थ पवार माझा चांगला मित्र आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्याच अक्रॉस the party line माझे चांगले मित्र आहेत.
बरं. ओके. अच्छा.
आणि मी राजकारणाला मी लोकांच्या सेवेसाठी आहे आणि मी राजकारण तसं एन्जॉय करणाऱ्यापैकी आहे.
बरं. अच्छा. अच्छा.
मी असं त्रास घेऊन राजकारण करत नाही आणि कोणाच्या वैयक्तिक जायला बघत नाही.
ओके. करत नाही. ओके. बरं.
आता उद्धव ठाकरे आणि तुम्ही तुम्ही मग उद्धव ठाकरेंबद्दल का वैयक्तिक जाता, तुमचा प्रश्न मीच हलका करतो.
हां. बरोबर. हो. अ, हो.
मुद्दा असा आहे की माझ्या वडिलांना अगर कोण मारून टाकण्याचा प्रयत्न करत असेल, माझ्या आईला पर्सनल कोण त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, आमच्या भावंडांमध्ये कोण वाद लावण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न, कारण त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, आम्ही विदाऊट पुरावे काहीच बोलत नाही.
बरं. बरं.
अगर तुम्ही आमच्या कुटुंबामध्ये शिरत असाल, आमच्या वडिलांच्या जीवापर्यंत येत असाल, तर आम्हाला पण तेच उत्तर देणं एक मुलगा म्हणून, मी नेहमी बोलतो की मी आमदार आणि एक राजकीय कार्यकर्ता म्हणून नंतर आहे, पहिलं मी कोणाचा तरी मुलगा आहे आणि मुलगा म्हणून जसा प्रत्येक मुलगा वागेल आपल्या वडिलांना शिवी दिल्यानंतर, आपल्या वडिलांच्या जीवावर कोण उठला तसाच मी वागतो.
हं. ओके. हं. अच्छा. हं. हं. अच्छा.
आणि त्याप्रमाणे, आणि म्हणून कधी कधी तुम्हाला आम्ही जास्त आक्रमक वाटतो, हा, पण माझं म्हणणं आहे की त्या त्या मुलाला विचारलं पाहिजे की तुझ्या वडिलांना अगर शिवी कोणी घातली तर तू काय करणार, तू जाऊन त्याला मिठी मारणार, हा, मग त्याला आपण मुलगा म्हणू शकतो का?
हो, ज्या अगदी विन हां. हं. हं. अच्छा.
म्हणून तसं साधं आमचं रिॲक्शन असतं.